काय?
सरकार थांबा म्हणते ती पंच.
हा.
सुंदर गाड्या सुटल्या, लक्ष द्यायचंय.
बघा, परत एकदा बघून घ्या, जावं बघायला पडेल.
43 पळतो, लक्ष द्या. मगाशी सुंदर गाडी पळाली सोन्या आणि
गाडी क्रमांक 43चा निकाल, 43चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी अनिकेत भोसले या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
हा, आता जे बैलगाडी मालक नाव सांगाव घ्या. 44 लावून घ्यायचंय. आता सुंदर गाडी पळाली. इंदापुरे वडूजकरांचा घरचा असा आज पळाला लक्ष आणि सोन्या. सुंदर गाडी सेमीला पात्र. 1644. एकला JK 71 71 audio Bangalore, दोनला.